seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. कमी दाबाचं क्षेत्र हे आता राजस्थानच्या आणि गुजरातच्या काही भागावर स्थिर झालं आहे. महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे, परंतु स्थानिक वातावरण अजूनही काही ठिकाणी पाऊस देते. मात्र एक लक्षात घ्या, पाऊस संपलेला नाही, पाऊस उघडलेला नाही. बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा हालचाली सुरू होत आहेत आणि विशेष म्हणजे ऑगस्ट संपतोय. ऑगस्टच्या शेवटच्या तारखेला आपण पोहोचलो आहोत आणि आता सप्टेंबरचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आज त्याचा व्हिडिओ प्रसिद्ध पुन्हा करणार आहोत अपडेटेड व्हर्जनमध्ये. महत्त्वाची बाब अशी आहे की नेमकी पुढे अंदाज काय होईल, कारण आता शेतकरी काही भागात पावसाला कंटाळले, काही भागात अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नेमकी पुढील काय अंदाज असेल हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण जर आपण भारतातलं बघितलं तर आपल्याला विजयवाडाच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र दिसतंय. आपण या ठिकाणी मार्क करू शकतो त्याला. त्यानंतर एक पावसाळी क्षेत्र हे ओरिसा छत्तीसगडच्या दरम्यान दिसतंय आणि एक मोठं पावसाळी क्षेत्र WD सहित या ठिकाणी WD आहे आणि एक मोठं क्षेत्र पूर्ण गुजरात राजस्थानच्या पूर्व भागाला व्यापलेलं आहे. साधारण ह्या 2-4 सिस्टम सध्या मेघगर्जनेसह पावसाच्या आहेत. त्यामुळे एकूणच वातावरणामध्ये अजूनही पोषकता आहे. JFS मॉडेलचा 10 दिवसाचा अंदाज जर बघायचं झालं तर आज विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र पुन्हा पावसाळी वातावरणाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण 1 तारखेलाही असणार आहे. सर्वदूर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहेच, परंतु विदर्भ आणि पूर्व भाग आणि खास करून नांदेडच्या, लातूरच्या काही भागात, त्याचबरोबर आपण बघतो की कोकणामध्ये पाऊस वाढू शकतो 2 तारखेला. हे वातावरण 3 तारखेलाही कायम आहे. 4 तारखेला आपण बघतो विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र हलकं स्वरूपाचं वातावरण, तर कोकणात जोरदार पावसाचं वातावरण आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर सक्रिय आहे आणि त्याचा प्रभाव थोडा उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि थोडं विदर्भ असं वातावरण बनण्याची शक्यता 5 तारखेला आहे.
जो अंदाज अतिवृष्टीचा उत्तर महाराष्ट्रासाठी, मध्य महाराष्ट्रासाठी, उत्तर कोकणासाठी आहे तो अलर्ट अजूनही कायम आहे. हे शेतकऱ्यांनी या भागातल्या लक्षात ठेवावं. त्याचा परिणाम नाशिक जिल्ह्यावर अधिक होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हे वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी 7 तारखेला असणार आहे. हा अंदाज सर्वच मॉडेल देत आहेत, त्यामुळे आपल्याला या अंदाजावर फार लक्ष देणं आवश्यक आहे. 8 तारखेला हलकं वातावरण या भागात राहील, परंतु पावसाळी प्रभाव कमी झालेला असेल. साधारण असं वाटतंय की 9 तारखेपासून तरी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा एक धावता अंदाज घेऊयात, न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा. तर आपण जर बघितलं तर या मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली चालूच आहेत, त्या थांबलेल्या नाही. बंगालच्या उपसागरातील हालचाली या ज्या उत्तर बंगालच्या उपसागरात होत होत्या त्या आता मध्य बंगालच्या उपसागरात होणार आहेत आणि त्यांची संपूर्ण पावसाची निर्मिती ही आता अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे आपण जर इथं स्पष्ट करायचं झालं तर या भागामध्ये होणार आहे आणि इथून विशाखापट्टणम असा त्याचा मार्ग आहे. त्यामुळे आता विदर्भात पाऊस वाढेल सध्या आणि महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता सप्टेंबरमध्ये असणार आहे. त्यामुळं मी अनेक व्हिडिओमध्ये असं सांगत असतो की शेतकरी पावसाला कंटाळणार आहे, एवढा पाऊस सप्टेंबरमध्ये देखील महाराष्ट्रात होणार आहे, कोणताही भाग सुटणार नाही. परंतु ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, अतिरिक्त पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना हा पाऊस हानिकारक आहे. 5, 6 आणि 7 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 9 तारखेला वातावरण तसं कमी असलं तरी बंगालच्या उपसागरातील हालचाली आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आपण 12, 13, 14 तारखेपर्यंत आपला अंदाज पोहोचला आहे. आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये 13 तारखेनंतर जसं 15 ऑगस्ट नंतर वातावरण बदललं होतं तसं वातावरण बदलणार आहे आणि खूप पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. पुन्हा एकदा पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीची शक्यता महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे, कारण सातत्याने कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते महाराष्ट्रावर येणार आहेत. आपण जरी जून जुलैमध्ये पाऊस कमी घेतला असला तरी आपले पावसाचे दिवस हे सप्टेंबर ऑगस्टचा उत्तरार्धच असतात. पूर्व विदर्भ, मराठवाडा आजही पावसाची शक्यता आहे. कोकणात देखील हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. कोकणात पावसाचं वातावरण 1 तारखेला थोडं कमी दिसतंय, परंतु मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात, उत्तर महाराष्ट्र पूर्व भागात पावसाचं कायम वातावरण असणार आहे. 2 तारखेला दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा जोरदार पाऊस आहे.
या वातावरणात वाढ व्हायला सुरुवात होईल. 3 तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार आहे. 4 तारखेला थोडं हे वातावरण विदर्भात पूर्णतः असणारे उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव मी जसं उत्तर महाराष्ट्रावर यापूर्वी JFS मॉडेलनुसार सांगितलेला आहे, तोच अंदाज ECMWF मॉडेलमध्येही आहे. आणि जेव्हा दोन समांतर अंदाज येतात तेव्हा मात्र तिथला अंदाज अधिक कन्फर्म होतो. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सावधान असण्याची गरज आहे. या दरम्यान तशी पूर्वतयारीत शेतकऱ्यांनी राहावं. हा पाऊस पूर्व मराठवाडा, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असा राहण्याची शक्यता आहे. 6 तारखेलाही महाराष्ट्रात भाग बदलत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसात जोर आहे. या मॉडेलनी 7 तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होण्याचे संकेत दिले आहेत. पूर्व विदर्भामध्ये मात्र पावसात जोर वाढेल. 8 तारखेपासून जवळपास 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र या दरम्यान पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांबरोबरच पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये अगदी अमरावतीपर्यंत पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे. नवीन कमी दाबाचा प्रभाव पुन्हा महाराष्ट्राकडे 12 तारखेला यायला सुरुवात होईल. 13 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत आहेत. 14 तारखेला जर हे वातावरण कायम राहिलं तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात भयावह ढगफुटी आणि अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. महाराष्ट्रात नको नको एवढा पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. दररोजची अपडेट बघत चला, सावध राहा. आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे जे नियमित व्हिडिओ बघतात, महाराष्ट्रामध्ये पुन्हा अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता 12-13 तारखेनंतर आहे. पुन्हा एक अतिवृष्टीची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून पालघर, नाशिक, नंदुरबार, जळगाव या सर्व भागामध्ये अगदी विदर्भासहित एक मोठं पावसाळी क्षेत्र आपण बघणार आहोत, पश्चिम महाराष्ट्रासहित. आपण जर बघितलं तर हे मोठं पावसाचं वातावरण आहे. मोठे पाऊस महाराष्ट्रात अजूनही होणार आहेत, त्यामुळे आपल्याला सप्टेंबरही तसा सोपा जाणार नाही. ननगफा नावाचं जे वादळ तयार झालेलं आहे चीनच्या समुद्रात, ते सध्या व्हिएतनामवर आहे आणि त्या ठिकाणाहून ते लवकरच भूभाग ओलांडून बंगालच्या उपसागरात पोहोचण्याची शक्यता आहे. त्यातून कमी दाबाची निर्मिती होऊ शकते, परंतु चक्रीवादळ म्हणून ते पुढे सरकेल असा सध्या तरी वाटत नाही. आणि याची दिशा सारखी बदलताना आपण बघितली. रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की याची दिशा म्यानमारकडच्या दिशेने जाईल असं ECMWF मॉडेलने दाखवलं होतं आणि ECMWF मॉडेलचा अंदाज आपण महत्त्वाचा मानतो. आता मात्र ते बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचेल असं दाखवलं आहे, त्यामुळे त्याचा नेमकी काय परिणाम होईल यावर आपण लक्ष देऊन आहोत. आजही मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण अजून संपलेलं नाही. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड भागात अजूनही पावसाचा जोर आहे. 1 तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग, विदर्भ पावसाचं वातावरण असणार आहे. बरेच शेतकरी असा मेसेज टाकतायत की पाऊस कधी उघडणार आहे, परंतु पाऊस उघडण्याचे सध्या फार लक्षणं नाही आहेत, त्यामुळे व्हिडिओची अपडेट बघत चला. 3 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा जोर असेल. पश्चिम महाराष्ट्रातला जोर थोडा कमी असेल. 4 तारखेपासूनच उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक उत्तर भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. साधारण जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या काही भागात आणि थोडं अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर 5 तारखेला असेल. या मॉडेलने तरी 6 तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात दाखवला आहे. या मॉडेलने मात्र 7 तारखेला त्याचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज दिला आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे नवीन कमी दाबानुसार. 8 तारखेला कोकणासहित महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. पूर्व विदर्भात केवळ पाऊस राहील. मात्र एक नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊन पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान त्याचा प्रभाव तयार होईल आणि महाराष्ट्राकडे 10 तारखेनंतर तो सरकायला सुरुवात करून पुन्हा एकदा पूर्व मराठवाडा आणि विदर्भात याचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. याच भागात पावसाचा प्रभाव 11 तारखेला असेल. 12 तारखेला पुन्हा सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढेल. आपण धावता अंदाज बघूयात. पुन्हा 13 तारखेला एक नवीन कमी दाब तीव्र स्वरूपात महाराष्ट्रात प्रवेश करेल. सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव, पुणे, सातारा, बीड आणि अहिल्यानगर या भागातून तो जाण्याची शक्यता प्राथमिक आहे. यामध्ये बदल होत असतो आणि ह्या पद्धतीने जर तो गेला तर तो शेवट मुंबईवर करेल आणि पहिल्यांदा आपल्याला परत नाशिक पट्ट्यामध्ये, कोकणामध्ये घाटमाथ्यावर 200 ते 300 मिलीमीटर पाऊस होताना बघायला मिळेल काही तासामध्ये. त्यामुळे एक भयानक अतिवृष्टीची हे संकेत आहेत. ढगफुटी आणि अतिवृष्टी असा याचा समावेश असणार आहे. त्यामुळे फार सावध राहणं आवश्यक आहे. आणि मी यापूर्वी सांगितलं आहे की आपल्याला सप्टेंबरचा पावसाळासुद्धा सोपा नाही आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.